गाय गायवासूची मूर्ती किंवा आपण कामधेनूची मूर्ती म्हणतो तर ही गाय वासरूची कामधेनूची मूर्ती घरामध्ये कुठे ठेवायची आहे त्यासाठी ता, कुठल्या नियमांचं पालन करायचं आहे आणि ही कामधेनुची मूर्ती घरामध्ये ठेवल्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये काय काय बदल होतात त्याचे काय लाभ होतात यासोबतच ही मूर्ती ठेवताना कुठल्या नियमांचं पालन करायचं कुठलं चुका टाळायच्या ही अत्यंत महत्वाची माहिती मला तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये द्यायची आहे आपण बऱ्याचशा घरामध्ये बघितलं असेल की त्यांच्या घरामध्ये गाय वासरूची म्हणजे कामधेनूची मूर्ती असते तुमच्या स्वतःच्या घरामध्ये सुद्धा असेल तर घरामध्ये जर आपण गाय वासरूची मूर्ती ठेवत असेल तर त्याच्याबद्दल काही नियमांचा आपण पहिले अभ्यास केला पाहिजे आणि त्यानंतरच ठेवलं पाहिजे घरामध्ये ठेवण्यासोबतच आपल्या ऑफिसमध्ये व्यवसायाच्या ठिकाणी सुद्धा ही मूर्ती ठेवत असतो त्यामुळे भरपूर यश समृद्धी प्रगती जी आहे ती त्या व्यवसायामध्ये होत असते गायची मूर्ती जी आहे ती तुमच्या आयुष्यातील अनेक दुःखांचा अंत करू शकते जर तुम्ही ते योग्य दिशेने आणि योग्य भावने आणि आदराने ठेवली तर ती तुमच्या आयुष्यामध्ये आनंद आणू शकते सकारात्मक बदल करू शकते कारण गाय ही अत्यंत पवित्र मानली जाते गायच्या अंगी तेतीस कोटी देवांचं स्थान आहे एकट्या गायची पूजा केल्यामुळे आपल्याला तेहतीस कोटी देवांची सेवा केल्याचं पुण्य मिळतो आणि कामधेनु केवळ गाय नसून ती पोषण करणारी आपुलकी आणि इच्छा प्रतीक मानले जाते आपण बघा दिवाळीच्या वेळेस वसुबाराच्या दिवशी गायची आपण पूजा करत असतो तिच्या वासरासह आणि गाय तुमच्या आयुष्यामध्ये इतकी समृद्धी आणू शकते की म्हणजे तुम्हाला आपल्याला वाटतं की फक्त गायची पूजा केल्यामुळे एवढं होऊ शकतं तर हो काही ठिकाणी गायीची रोज पूजा केली जाते तर त्यामुळे ही गाय गायवासुतीची मूर्ती आणि आता आपल्या शहरामध्ये एवढं गाय आपल्याला बऱ्याच वेळेस दिसत नाही म्हणजे अगदी खेळगावांमध्ये असून पण असतात पण आपल्या शहरामध्ये बऱ्याचदा दिसत नाही तर त्यामुळे आपण गायची मूर्ती जी आहे ती आपण आपल्या घरामध्ये ठेवू शकतो की जेणेकरून आपल्या घरामध्ये मानसिक शांती राहील घरामध्ये समृद्धी येईल आणि आनंद घेई सगळ्यात पहिली म्हणजे ही कामधिनूची म्हणजे गायची मूर्ती कुठे ठेवायची तर उत्तरांनी पूर्व दिशेचा कोपरा म्हणजे शक्यतो उत्तर पूर्व दिशेला तुम्हाला गायची मूर्ती ठेवल्यामुळे काय होतं तुमच्या आयुष्यामध्ये योग्य निर्णय घेण्याची क्षमता वाढते कधी कधी बघा काही लोक खूप कन्फ्यूज कन्फ्यूज असतात की असं केलं तर होईल का चांगलं की हे करावं ते करावं म्हणजे ते प्रत्येक छोट्या छोट्या गोष्टींमध्ये पण खूप कन्फ्यूज असतात तर उत्तर आणि पूर्व दिशेला जर गायची मूर्ती ठेवली तर योग्य निर्णय घेण्याची क्षमता वाढीस लागेल त्यामुळे तुमच्या आयुष्यामध्ये प्रगती होईल त्यानंतर म्हणजे तुम्ही बघा ईशान्य कोपरा पण त्याला म्हणू शकतो त्या कोपरामध्ये तुम्ही ठेवू शकता त्यामुळे तुमच्या विचारामध्ये स्पष्टता येते योग्य निर्णय आपण घेतो चुकीचे निर्णय घेणे म्हणजे चुकीचे निर्णय कुठले तर ते ओळखण्याची क्षमता आपल्याला येते तर त्यामुळे तुम्ही बघा ही मूर्ती अशा ईशान्य कुप ठेवल्यानंतर जवळपास तुम्हाला एक हो ते दीड महिन्यामध्ये त्याचा अनुभव घ्यायला तुम्हाला सुरुवात होईल यानंतर पूर्व दिशा लोकांनी तुम्हाला समजून घेतलं पाहिजे गैरसमज होऊ नये आणि तुमची प्रतिष्ठा वाढत राहावी यासाठी तुम्ही घराच्या किंवा बिझनेस किंवा तुमच्या दुकानाच्या तुम्ही पूर्व दिशेला गायची मूर्ती ठेवू शकता या दिशेला पूर्व दिशेला गायची मूर्ती ठेवल्यामुळे तुमच्या मनोकामना सुद्धा पूर्ण होतात यानंतर पुढची गोष्ट म्हणजे उत्तर दिशा जर तुम्हाला तुमचं कौशल्य आणि कर्तृत्वाने पैसा मिळवायचा असेल तर गायची म्हणजे कामा मूर्ती जी आहे ती तुम्हाला उत्तर दिशेला ठेवायची आहे यामुळे तुम्हाला संपत्ती त्यानंतर तुमच्या आयुष्यातल्या योग्य संधी मिळतात तुम्ही आयुष्यामध्ये भरपूर प्रगती करतात तर आता बघा गायची मूर्ती जी आहे ती कुठल्या दिशेला ठेवल्यामुळे आपल्याला त्याचे वाईट परिणाम भोगावे लागतात तर दक्षिण पश्चिम दिशा ही दिशा स्थिरतेची दिशा आहे तिथे कामधेनुची मूर्ती ठेवल्यामुळे आयुष्यामध्ये स्थिरता म्हणजे बघा आपली प्रगती होत नाही जिथे आहे तिथेच आपण अडकून राहतो यासोबतच दक्षिण दिशेला म्हणजे दक्षिण दिशा ही यमाची दिशा आपण म्हणत असतो या दिशेला कामधेनुची मूर्ती ठेवल्यामुळे घरामध्ये अशांतता वाढते नकारात्मक ऊर्जा जी आहे ती वाढायला लागते यानंतर पश्चिम दिशेला कामधेनुची मूर्ती ठेवल्यामुळे धनहानी होऊ शकते तुमच्या मेहनतीचं फळ मिळत नाही आणि आर्थिक स्थिती जी आहे ती धासळत जाते तर त्यामुळे घराच्या पश्चिम दिशेला तुम्हाला गायची मूर्ती ठेवायची नाही यासोबतच काही गोष्टींची पण काळजी घ्यायची आहे कामधेनुची मूर्ती ही तुम्हाला योग्य दिशेला ठेवायची आहे ज्यामुळे सकारात्मक ऊर्जा ऊर्जेचा प्रभाव वाढतो आयुष्यामध्ये आपल्याला त्याचे चांगले लाभ होऊ शकतात चुकीच्या काही गोष्टी आपण केले ना मग त्याचे वाईट परिणाम आपल्याला भोगावे लागतात आणि गाईची मूर्ती तुम्ही बघा पंचतातूची त्यानंतर पितळची घेऊ शकतात किंवा आपली चिनी मातीची जी मिळते म्हणजे मातीची तर ती पण तुम्ही आणू शकता ती आणून तुम्हाला स्वच्छ पहिले पुसायची आहे गंगाची त्याच्यावर शिपरायचं आहे त्याला कुंकू अक्षत अर्पण करून नक्की तुम्हाला अर्पण करायची आहे आणि बघा खरंच गायचं आपल्या आयुष्यामध्ये खूप महत्वाचं स्थान आहे गाईची तिच्या वासरासह पूजा केल्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये खूप आनंद समृद्धी भरभराटी येते आणि आपल्या आयुष्यातल्या अडी अडचण दुःख जे आहे ते कमी होण्यासाठी मदत होते तुम्ही बऱ्याच ठिकाणी बघितली असेल आणि तुमच्या घरामध्ये नसेल गायची मूर्ती तर नक्कीच स्थापित करा तुम्ही देवघरामध्ये स्थापित करू शकता तुम्ही तुळशीमध्ये सुद्धा स्थापित करू शकता गायची मूर्ती किंवा तुम्ही तुमच्या इतर अशी मोठी जी मूर्ती आहे ती तुम्ही तुमच्या दुकानाच्या इथे काउंटरच्या इथे किंवा तुमचा बिझनेस व्यवसाय तिथे तुम्ही गल्ल्याच्या ठिकाणी सुद्धा ठेवू शकता तर गायचं अत्यंत महत्व आपल्या आयुष्यामध्ये आहे आणि गाय ही अतिशय दयाळू मायाळू असते तर त्यामुळे आपण जर गायची सेवा केली तर आपल्या आयुष्यामध्ये भरपूर आनंद सुख समृद्धी आणण्यासाठी आपल्याला मदत करत असते तर बघा ही अत्यंत महत्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती माहिती तुम्हाला आवडली असेल व्हिडिओला लाईक करा शेअर करा आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सस्क्राईब नक्की करा धन्यवाद श्री स्वामी समर्थ